या सर.
हो.
तुम्ही कार्यक्रम जोरात धन्यवाद द्या. सर आपल्या
ओळखलं का तुम्ही? तुम्ही ओळखलं का सरांना?
आपण आ- आलो होतोच ना.
तुम्ही पिक्चर बघितलं नाही काय?
लाडली बेटिया.
मग त्याचे डायरेक्टरच ना ते.
नंतर ते सतत तुमची आठवण काढत असतात. मग आज पुण्यतिथीच्या निमित्ताने त्यांच्या असं लक्षात आलं की बा आपण घरी कार्यक्रम करण्यापेक्षा चार पाहुणे पै पाहुणे ज्यांचं पोट भरलेलं आहे त्यांना खाऊ घालण्यापेक्षा ही जी मुलं आहेत ही लेकरं एक विशिष्ट प्रकारची लेकरं आहेत आणि त्यांना आपण जीव घालणं आणि आपले आदरणीय भाऊ जे आहेत त्यांचं जे कार्य आहे त्यांच्या कार्याला पाहून जोगदंड साहेब हे प्रभावित झालेले आहेत आणि त्यांनी असं ठरवलेलं आहे की बा आपण आपण या आश्रमाला सतत भेट देत राहू आणि तुमच्या जीवनात जसे आता तुम्ही प्रार्थना केली किंवा इतनी शक्ती हमें देना दाता मन का विश्वास कमजोर होना, तर याचा अर्थ असा होतो की तुम्ही पॉझिटिव्ह विचार केला पाहिजे की मी असा आहे आणि मी एकदम व्यवस्थित आहे आणि मी असं बनणार, मी कशालाही घाबरणार नाही किंवा मी काही कमजोर नाही, मी बी एक या निसर्गातला एक जीव आहे आणि मी चांगलं राहील, व्यायाम करील, व्यवस्थित जेवण करील, अभ्यास करील. अशा ह्याच्यातून तुम्ही तुम्हाला आमच्यापासून प्रेरणा मिळावी, तुमच्यापासून आम्हाला मिळावी आणि आम्हालाही काही काम चांगलं करण्याची प्रेरणा मिळावी ह्या हेतूनं बाबासाहेब जोगदंड हे या ठिकाणी आम्हाला सगळ्या टीमला घेऊन आलेले आहेत आणि आम्ही सतत आपल्या पाठीशी राहू. भाऊच्या मार्गदर्शनाखाली आम्ही इथं सतत येत राहू आणि आमच्याकडून जे काही चांगलं पुण्यकर्म घडेल ते आम्ही घडवण्याचा प्रयत्न करू. एवढंच या ठिकाणी मी दोन शब्द बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.
आर पी आयचे एक ज्येष्ठ नेते, ज्यांनी गोरगरीब, वंचित, उपेक्षित शेतकरी, शेतमजूर, पीडितांसाठी काम केलं, असे आमचे दादा जोगदंड दादा यांच्या स्मरणार्थ लाडली बिटिया चित्रपटाचे निर्माते, त्यांचे चिरंजीव आणि सर्व टीम या ठिकाणी आलेली आहे. आनंदग्राम संस्थेमध्ये याच्याही पीडित अनाथ उपेक्षित लेकरांच्या पोटात घास घालून त्यांच्या अन्न आणि औषधाची व्यवस्था करून त्यांच्या चेहऱ्यावर हसू फुलवण्यासाठी, त्यांचा श्वास बळकट करण्यासाठी आदरणीय दादांच्या स्मरणार्थ सर्व परिवार या ठिकाणी आलेला आहे. त्यांनी पंगत भोजन अन्नदानाचे देऊन या ठिकाणी मुलांना फळं घेऊन हा एक आगळावेगळा उपक्रम या ठिकाणी लावलेला आहे. चित्रपटाच्या माध्यमातून जोगदंड परिवाराने नेहमीच समाजातील उपेक्षित घटकांसाठी काम केलं. दादांची हयात त्यांनी बांधावर, शेतावर, मजूर आणि उपेक्षितांमध्ये घालवली. खूप दादांच्या आठवणी आहेत. ते महाराष्ट्रामध्ये फार मोठे ने नेते होते. आदरणीय स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे यांचे ते जवळचे सहकारी आणि मित्र होते. दोघांनी खांद्याला खांदा लावून भटके आणि उपेक्षितांसाठी काम केलं. अशा दादांच्या इथे स्मरणार्थ आनंदग्राममध्ये जो आजचा उपक्रम आहे, हा उपक्रम आम्हा सर्वांसाठी अतिशय आनंददायी आहे आणि समाजामध्ये सकारात्मक प्रेरणादायी आहे. या निमित्तानं मी जोगदंड कुटुंबियांच्या दुःखामध्ये सहभागी आहे. त्यांनी हाती घेतलेला सामाजिक परिवर्तनाचा आणि समाजसेवेचा हा जो वसा आहे, हा अविरत त्यांचे पुढील पिढी घेऊन जाईल. त्यांनाही समाजकारणामध्ये खूप मोठा रस आहे, त्यामुळे ते या आनंदग्रामचे घटक आहेत. एक आनंदयात्री म्हणून ते आमच्या हमेशा हृदयावरती असतात. मुलं नेहमी त्यांची आठवण करतात. त्यांचा पिक्चर असेल किंवा संदेश असेल, वेगवेगळ्या माध्यमातून ते आमच्यासोबत काम करत आहेत. पुनश्च एकदा मी सर्व कुटुंबियांना <clears throat> आमच्यासोबत राहण्यामुळं मी त्यांच्या आभार व्यक्त करतो. आणि आजची जी पंगत, भोजनदानाची जी पंगत आहे, त्या पंक्तीमध्ये आपण सर्व पाहुण्यांनी आणि जोगदंड परिवारातील सदस्यांनी सहभागी व्हावं अशी मी या ठिकाणी विनंती करतो. धन्यवाद.
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मोंढा रोड, बालाजी मंदिर जवळ, बीड.